Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान अशी रेसिपीला सुरुवात करणार आहेत. बघा, पावशेर कारलं घेतलं मग तुम्ही याच्या छान अशा मस्त धुवून, दोनदा धुवून घेतलं आहे आणि याच्या छान मस्त बारीक अशा फोडी करून घेतल्यात, अशा कट करून घेतलेल्या आहेत फोडी. आता कारलं आपल्याला अजिबात कडू नाही लागणार आहे, याच्यासाठी मी काहीतरी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर बघा, मस्त धुवून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण एक लिंबू घालणार आहे, एक अख्खं लिंबू, त्याच्याचे 4 फोडी करून घेतल्यात आणि चवीनुसार मीठ घालणार आहे मी. तर बघा, आपण त्याच्यामध्ये लिंबू आणि मीठ घालून घेऊ. बघा, कारल्यामध्ये मी मीठ आणि एक लिंबूच्या फोडी करून घातल्या होत्या. तर तुम्ही या प्रकारे जर कारलं शिजायला घातलं तर अजिबात कडू होणार नाही. आणि आता आपल्याला याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. पावशेर कारल्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालणार आहे. हे बघा, उकडायला ठेवून दिलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे उकळी येईपर्यंत आणि नंतर कमी गॅस करायचा आहे जोपर्यंत ते छान असं मस्त शिजून निघत नाही. आणि याचं जे पाणी कारल्याचं आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे, थोडंही पाणी कारल्याला ठेवायचं नाही. बघा, आता आपण बघू कारल्याला उकळ आली आहे का म्हणून. झाकण ठेवले तुम्ही तर बघू शकता मस्त अशी उकळ आलेली कारल्याला. आणि आता आपल्याला कमी गॅस करून हे शिजून घ्यायचं आहे. आणि हे बघा, कमी गॅस करते मी आणि मस्त आपल्याला याच्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये दुसरं काही घालायची गरज नाही. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल, रशाची बनवायची असेल तर ह्या प्रकारे कारलं करून बघायचं, शिजून बघायचं आधी. आणि माझी 100% गॅरंटी की अजिबात कडू कारलं लागणार नाही. तर बघा, आपण झाकणी ठेवून घेऊ याच्यावर आणि शिजायला ठेवून देऊ जोपर्यंत त्याचं पाणी पूर्णपणे आटत नाही. बघा, आता आपण तुम्हाला दाखवते मी कारलं शिजलं आहे छान असं मस्त आणि पाणी पण पूर्ण आटलेलं आहे कारल्यामधलं. तर ह्या प्रकारे आपल्याला कारलं शिजून घ्यायचं आहे आणि छान मस्त शिजण्यात आलं आहे कारलं. तुम्हाला दाखवते, बघा लगेच वेगळं होतं आहे आणि पाणी पण पूर्ण आटलं आहे. तुम्ही जर असं कारलं शिजवलं तर अजिबात कडू लागणार नाही कारलं. मी जसं दाखवलं तसं त्या पद्धतीमध्ये शिजून घ्यायचं आहे तुम्हाला. चला मग, रेसिपी आवडली असेल, टिप्स आवडले असतात तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी एक सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल तर माझ्या व्हिडिओची लिंक लगेच तुमच्या मोबाईलला येईल. आणि माझे व्हिडिओ जे आहेत ते घरगुती असतात, मी डेली जे बनवते तेच तुम्हाला दाखवते. चला बाय.